I can translate the language, but I can't translate the feelings, actually, emotions. So, hope Khushali can explain them later on. Yeah. तर अनया जेव्हा झाली, मनीषाने सांगितलं की आमचं जगच बदलून गेलं. आम्ही दोघे होतो पुण्यात राहायला आणि ती आल्यानंतर आमचं लाईफ बदलून गेलं. आणि तिला अनया नाव दिलं, पण मी तिला लहानपासून माझी अनुडी असं म्हणायचं. तर बरोबर 21 वर्षापूर्वी एक छोटी परी आमच्या घरी आली. मुलगी झाली, लक्ष्मी आली. मुलगी झाली, लक्ष्मी आली. तर कोणी म्हणाले, राहिलेल्या इच्छा पूर्ण करायला पुन्हा तुझी आजी आली. कारण माझ्या आजीवर मी खूप प्रेम करायचो आणि तिच्या अर्धवट इच्छा राहिल्या आणि ती झाल्यानंतर सर्व मला म्हणायला लागले की तुझी आजी आली, माझी अनुडी. आपल्या ॲक्च्युली I sorry, आपल्या अस्तित्वाने कायम ती आनंदाची उधळण करायची. थकून भागून कधी घरी आलो की एक गोड स्माईल द्यायची. होती एवढी छोटीशी, पण किती ताकदीची. माझा थकवा, चिंता, काळजी एका क्षणात ती हसून संपवायची. बाळा, तेवढंच हवंय आम्हाला तुझ्याकडून. तेव्हा द्यायची तसं ते गोड हसू कायम आम्हाला देशील का ग अनुडे? आमच्यासाठी पुन्हा तू लहान होशील का ग? आता दिसते तशी शांत, पण ती तशी नाही आहे. लहानपणी खूप मस्ती करायची. कधी एखादं नवीन खेळणं घेतलं तर संध्याकाळपर्यंत तोडून टाकायची. कापडाच्या त्या छोट्या छोट्या बावल्या असतात, त्यांना बादलीत आंघोळ घालायची. काही बोलायला गेलो तर रडून घर डोक्यावर घ्यायची. थोडंसं काही ओरडलं तर समोर येऊन कमरेवर हात ठेवून रागाने डोळे पण दाखवायची. बाळा, खूप आवडायचा तुझा तो निरागस तोरा. तो तोरा मला पुन्हा दाखवशील का ग अनुडे? थोड्या वेळासाठी तरी पुन्हा तशी लहान होशील का ग? खेळता खेळता कधी तरी मध्येच थांबून पळत जवळ यायची. कोणीतरी सांगितलं की बाबांशी अटॅचमेंट होती माझ्याशी. ती लहान असताना खूप अटॅच होती आणि मुली मोठ्या झाले की जास्त आईशी अटॅच असतात, पण लहानपणी खूप हे होती. खेळता खेळता मध्येच थांबून पळत जवळ यायची, मांडी घालून बसत मला म्हणायची, मांडी घालून बसायची आणि मला मांडीवर झोपायला सांगायची. आता तुम्ही माझं ऐकायचं, मी तुमची आई आहे असं बोलून खोटं खोटं रागवून मला ती मांडीवर थोपटून झोपवायची.
आई होऊन बाबाची पुन्हा तसं रागावशील का ग अनोडे? थोड्या वेळासाठी तरी पुन्हा तशी लहान होशील का ग? घरी आमच्या बाळ आलं तेव्हा किती लहान होतीस. आदित्य झाला तेव्हा 4 वर्षाची होती. घरी बाळ आलं तेव्हा किती लहान होतीस. त्याच्याशी कसं खेळायचं हे तुला शिकवलं, कसं खेळायचं हे शिकवलं. आम्ही सहज विसरलो जेव्हा त्याच्याशी कसं वागायचं हे आम्ही तुझ्याकडूनच शिकलो. लहान आहेस वयाने तरी केवढी तू काळजी घेतेस. आहेस त्याची तू मोठी ताई, पण जबाबदारीने मात्र आई होतेस. नको होऊस एवढी मोठी बाळा. मला तुमच्या दोघांची मस्तीच फार आवडते आणि म्हणून आपल्या बाळाला घेऊन लहान होऊन पुन्हा तसं खेळशील का ग अनुडे? आमच्यासाठी पुन्हा तशी छोटी लहान अनु होशील का ग? खूप मोठी हो आयुष्यात बाळा. शुभेच्छा आशीर्वाद आहेत, पण अपेक्षांचं ओझं ठेवणार नाही. आहे तशीच राहा, गोड, शांत, हुशार, सर्वांना समजून घेणारी. पुढे जाऊन खूप बिझी होशील, खूप बिझी होशील, दुसरं काही नको. फक्त आमच्यासाठी असाच वेळ देशील का ग? आणि खूप मोठी झालीस तरी तेव्हा सुद्धा आमच्यासाठी थोडी लहान होशील का ग अनुडे? आमच्यासाठी थोडी लहान होशील का ग? Thank you very much.